नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण मार्केटपेक्षाही भारी अगदी घरच्या घरी रवा बेसनाचा ढोकळा अगदी असा छान मऊ लुसलुशीत कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा पहिल्याच प्रयत्नात तयार करता येईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर इथे परफेक्ट असा ढोकळा तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे एक वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धा वाटी इतका आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे आणि इथे याच वाटीने आता एक वाटी इतका आपल्याला आंबट दही टाकायचं आहे. आता इथे सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे, त्याचबरोबर अगदी पाव चमचा इतकी हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर आपल्याला अगदी असं थोडंसं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी इथे त्याच वाटीने अर्धा वाटी इतकं यामध्ये पाणी टाकून घेतलं, म्हणजेच यामुळे पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्याला लक्षात येते. तर अशा पद्धतीने मिक्स करत असतानाच यामध्ये आपल्याला आता एक चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही तेल आधी टाकू नका, अशा पद्धतीने मिक्स करत असताना मध्यंतरी टाका. आता हे एकाच डायरेक्शनने आपल्याला दोन ते तीन मिनिटांकरिता एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच यामुळे या बॅटरमध्ये हळद चांगली एकजीव होते आणि त्यामुळे ढोकळा शिजल्यानंतर ढोकळ्यावर असा लाल रंग उमटत नाही. तर अशा पद्धतीने मी इथे हे बॅटर दोन तीन मिनिटांकरिता छान एकत्र करून घेतलेले आहे आणि इथे बॅटर तुम्ही बघू शकता एकदम असं परफेक्ट असं बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. आता इथे ढोकळ्याकरिता बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता आपण बाकीची तयारीसुद्धा करून घेऊयात. तर मी इथे ढोकळा तयार करण्याकरिता एक असा कुकरचा छोटा डब्बा घेतलेला आहे. आता या डब्याला आपल्याला आतून सगळीकडे छान असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजेच ढोकळा शिजल्यानंतर ढोकळा डब्यातून असा अलगद असा निघून तयार होतो. तर मी इथे डब्याला सगळीकडे आतून छान भरपूर असं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण दुसरी तयारीसुद्धा करून घेणार आहोत. आता इथे डब्याला तेल लावल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला बॅटरमध्ये छोट्या चमच्याने एक चमचा इतका आपल्याला बेकिंग पावडर टाकायचा आहे. आता यामध्ये बेकिंग पावडर टाकल्यानंतर या बेकिंग पावडरवर आपल्याला दोन ते तीन चमचा इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला छान एकाच डायरेक्शनने एक मिनिटांकरिता एकसारखं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे या बॅटरमध्ये बेकिंग पावडर टाकल्यामुळे ढोकळा छान असा जाळीदार होतो व त्यासोबतच एकदम असा स्पॉन्जी ढोकळा इथे बनून तयार होतो. तर अशा पद्धतीने इथे बेकिंग पावडर छान मी या बॅटरमध्ये मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा इतका यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि सोडा टाकल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला यावर एक ते दोन चमचे इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान एकाच डायरेक्शननी पुन्हा आपल्याला अर्धा ते एक मिनिटांकरिता हे बॅटर आपल्याला छान मिक्स करायचं आहे. जोवर हे बॅटर छान असं फ्लफी होत नाही, अगदी असं बॅटर हलकं होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे बॅटर अशा पद्धतीने एकाच डायरेक्शननी मिक्स करत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर इथे एकदम असं छान फुलून आलेलं आहे. त्यानंतर आता हे बॅटर आपण लगेचच या डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, त्याचबरोबर बॅटरला छान असे बबल्स आलेले आहे. तर इथे अगदी असं परफेक्ट ढोकळ्याकरिता बॅटर आपल्या इथे तयार झालेला आहे. त्यामुळे आपला ढोकळासुद्धा एकदम असा शंभर टक्के परफेक्ट बनून तयार होणार आहे. तर इथे हा ढोकळा आपण आज कुकरमध्ये तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे आधीच कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता या कुकरमध्ये आपल्याला अशा पद्धतीने एखादा स्टँड टाकायचा आहे आणि या स्टँडवर आपल्याला हा डब्बा टाकायचा आहे. आता इथे कुकरला झाकण लावत असताना कुकरची या झाकणाची सिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला झाकण लावून मध्यम गॅसवर आपल्याला पंधरा मिनिटाकरिता हा ढोकळा छान शिजून घ्यायचा आहे. एक गोष्ट तुम्ही पुन्हा लक्षात घ्या, कुकरला झाकण लावत असताना कुकरची सिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे पंधरा ते वीस मिनिटांकरिता मी इथे हा ढोकळा मध्यम गॅसवर शिजून घेतला. त्यानंतर आपण इथे बघू शकता एकदम असा परफेक्ट ढोकळा इथे शिजून तयार झालेला आहे. त्यानंतर आता हा डब्बा आपण काढून घेणार आहोत आणि डब्बा काढल्यानंतर याला दहा मिनिटांकरिता हा ढोकळा आपण छान थंड करून घेणार आहोत. म्हणजेच ढोकळा डब्यातून छान असा अलगद निघाला जातो. आता इथे ढोकळा थंड होते तोवर आता आपण इकडे ढोकळ्याकरिता तडक्याची सुद्धा तयारी करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी मोहरी, त्याचबरोबर एक चमचा जिरा यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये एक हिरवी मिरची मी इथे बारीक कट करून घेतलेली होती आणि ही सुद्धा आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे. तर इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता मी यामध्ये छान असा अगदी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक ते दीड वाटी इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. यासोबतच यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपल्याला एक चमचा साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आता या तडक्याला छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि इथे तुम्ही बघू शकता तडक्याला छान अशी उकळी आली म्हणजेच इथे तडकासुद्धा छान असा रेडी झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने खमंग असा तडका मी इथे ढोकळ्याकरिता तयार केलेला आहे. जर इथे कोथिंबीर असेल तर तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकता. आता इथे ढोकळासुद्धा तुम्ही इथे बघू शकता सुरी एकदम अशी क्लीन निघालेली आहे, म्हणजेच इथे ढोकळासुद्धा एकदम असा परफेक्ट पद्धतीने शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हळदीचा रंगसुद्धा याला अगदी असा लालसर उमटलेला नाही, एकदम असा परफेक्ट रंग या ढोकळ्याला आलेला आहे.
आता इथे सगळ्यात आधी या ढोकळ्याच्या कडा सोडून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हा ढोकळा अलगद असा बाहेर निघून येतो. आणि इथे तुम्ही बघू शकता ढोकळ्याला एकदम अशी छान जाळी आलेली आहे आणि ढोकळा सुद्धा एकदम असा हलका, एकदम असा फ्लफी बनून इथे तयार झालेला आहे. तर इथे परफेक्ट असा ढोकळा तयार करण्याकरिता सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे तुम्ही जर इनोऐवजी बॅटरमध्ये सोडा वापरत असाल तर मात्र तुम्ही या बॅटरमध्ये हळद चांगली दोन तीन मिनिटांकरिता एकाच डायरेक्शननी एकजीव करून घ्या, म्हणजेच ढोकळ्याला अगदीच असे लाल स्पॉट येणार नाही. अशा पद्धतीने परफेक्ट असा ढोकळा बनवून तयार होईल. त्यानंतर आता आपण या ढोकळ्याचे पीसेस सुद्धा कट करून घेणार आहोत आणि इथे पीसेस कट करत असताना तुमच्या लक्षात येत असेल की हा ढोकळा किती एकदम असा कापसासारखा मऊ लुसलुशीत बनवून तयार झालेला आहे. आणि इथे इतका मी हा ढोकळा कट केलेला आहे तरीसुद्धा सुरी इथे क्लीन आहे, म्हणजेच इथे हा ढोकळा आतमध्ये सुद्धा कच्चा राहिलेला नाही, नाहीतर भरपूरदा आतमध्ये हा ढोकळा कच्चा राहतो. तर इथे प्रत्येक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि त्यानुसारच आपल्याला हा ढोकळा इथे तयार करायचा आहे. तर इथे तुम्ही ढोकळ्याचा पीस बघू शकता, याला छान अशी आतून अशी जाळी आलेली आहे. त्याचबरोबर हा एकदम असा कापसासारखा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. लहान मुले सुद्धा या पद्धतीने बनवलेला ढोकळा अगदी सहजपणे खाऊ शकतात, कारण हा ढोकळा अगदी असा घशात अडकल्यासारखा वाटत नाही. एकदम असा छान कापसासारखा मऊ लुसलुशीत ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. तर मी सांगितलेल्या अचूक प्रमाणानुसार आणि अचूक ट्रिकनुसार तुम्ही सुद्धा हा ढोकळा एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.